नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये नजीकच्या भविष्यात सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार पाच हजार पार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार पाच हजार पार. पण असं काय घडलंय अमेरिकेत की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे भविष्यात सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार पाच हजार पार? या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट हे आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव भविष्यात शंभर टक्के होणार पाच हजार पार. पण असं काय घडले अमेरिकेत की ज्याच्यामुळं आता देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार पाच हजार पार? तर अमेरिकेत नक्की काय घडले आणि याच्यामुळे देशांतर्गत बाजारात अखेर सोयाबीनचा भाव कधी होणार पाच हजार पार, या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, अमेरिका हा जो आहे तो जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीनचा उत्पादक देश आहे. आणि लक्षात ठेवा मित्रांनो की अमेरिकेमध्ये यावर्षी उत्पादन गेल्या वर्षीच्या तुलनेत, म्हणजे गेल्या वर्षी किती झालं होतं, तर अमेरिकेमध्ये गेल्या वर्षी अकराशे साठ लाख टनांच्या आसपास उत्पादन झालं होतं आणि या वर्षी जे उत्पादन आहे त्यात नव्वद लाख टनांची भर होऊन हे जे उत्पादन आहे ते यावर्षी बाराशे पन्नास लाख टनांच्या आसपास स्थिरावण्याची शक्यता आहे. म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा यंदाच्या वर्षी अमेरिकेचं उत्पादन हे सुरुवातीच्या आकडेवारीनुसार नव्वद लाख टनांनी वाढण्याची शक्यता दिसायला लागली. आता तुम्ही म्हणाल हे जे उत्पादन वाढले याचा परिणाम तर त्या ठिकाणी घटीमध्ये व्हायला पाहिजे, उत्पादन वाढलं तर भाव पडणार ना, पण लक्षात घे, समजावून सांगतो मित्रांनो. ऑगस्ट महिन्यात अहवाल आला होता की अमेरिकेतील उत्पादन हे वाढणार.
ते साडे बाराशे लाख टनांपर्यंत स्थिरावणार. मग अशा परिस्थितीमध्ये काय झालं मित्रांनो की बाजारभाव जे सीबॉटवरती होते ते सर्व बाजार या ठिकाणी कोसळले आणि बाजारभाव निच्चांकी नऊ पॉईंट सदोतीस डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत त्या ठिकाणी आला होता. पण आता सध्याच्या कंडिशनला जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार उत्पादन हे बाराशे पन्नास लाख टनांपेक्षा काही प्रमाणात कमी राहण्याची शक्यता दिसायला लागली आहे. आणि दुसरीकडे पश्चिम आशिया खंडामध्ये म्हणजे आपला आशिया खंडाचा पश्चिम भाग जिथं की इस्रायल आहे, तर इस्रायलचं इतर देशांशी युद्ध आहे, म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात थोडं टेन्शन चालू आहे. आणि याच्यामुळं काय झाले की कच्च्या तेलाचे भाव वाढायला लागले तर आणि कच्च्या तेलाचे भाव वाढायला लागले की खाद्यतेलाचे भाव वाढतात. आणि दुसरीकडे अमेरिका व तत्सम जे देश आहेत ते काय करायला लागले तर मग मोठ्या प्रमाणात आता बायोडिझेलचा वापर सुरू करण्याच्या तयारीत आहेत, कारण त्यांना कच्चं तेल महाग झालं तर परवडत नाही. आणि बायोडिझेलचा वापर वाढला म्हणजे बायोडिझेल बनवायला काय लागते ते जास्तीत जास्त सोयाबीन, आणि म्हणून सोयाबीनचा वापर अमेरिका व इतर देशात वाढण्याची शक्यता आहे. आणि याच्यामुळे देशांतर्गत बाजारात जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो भविष्यात शंभर टक्के वाढताना आपल्याला दिसणार आहे. आता प्रश्न काय उद्भवतो की मग अमेरिकेमुळे ही जी सुधारणा होणार आहे ही कितीपर्यंत होणार आहे? तर दिवाळीपर्यंत जे आहे सीबॉटवरती आपल्याला बाजारभाव अकरा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत जाताना दिसेल आणि आपल्याला दिवाळीनंतर बाजारभाव सीबॉटवरती बारा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचताना दिसेल. ज्या वेळेस आपण अकरा डॉलर प्रति बुशेल्सच्या पार सोयाबीनला या ठिकाणी जाताना पाहतो त्यावेळी लक्षात ठेवा की देशांतर्गत बाजारात बाजारभाव शंभर टक्के पाच हजार या ठिकाणी होणार. आणि त्याचबरोबर देशांतर्गत बाजारात सुद्धा काही सकारात्मक गोष्टी आहेत, कोणत्या? तर पंधरा ऑक्टोबर पासून मोदी सरकारची जी हमी भावावर खरेदी सुरू होणार आहे याचाही फायदा मिळेल. म्हणजे अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारात जर दिवाळीपर्यंत सोयाबीनचा भाव पाच हजार होताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत दिसायला लागले. मग आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारात जर दिवाळीपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार झाला समजा, तर मग आपण विक्री करायची का नाही करायची? तर लक्षात घ्या, बाजारभाव केव्हाही पाच हजार किंवा त्याच्यावर गेला तर तिथं आपण एक तर गरजेपुरतं किंवा पन्नास टक्के सोयाबीन विक्री करावं, ज्याच्यामुळे आपला फायदा होईल. कारण दिवाळीनंतर जर बाजारभाव वाढला तर तुम्हाला वाटेल बरं झालं मी पन्नास टक्के शिल्लक ठेवलं होतं, आणि दिवाळीनंतर बाजारभाव घटला तर तुम्हाला वाटेल बरं झालं मी पन्नास टक्के तेव्हा विकलं होतं. म्हणजे मार्केटिंगची अशी स्ट्रॅटर्जी वापरा की ज्याच्यामुळं आपलं नुकसान होणार नाही. गिरे तो भी लाथ ऊपर अशा पद्धतीची या ठिकाणी आपली गत होईल. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, गेल्या वर्षीसारखी चूक नाही करायची आणि प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं जर सोयाबीनची विक्री केली तर आपलं या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा.
तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, हा जो महत्त्वाचा सवाल आहे, याचं वेळोवेळी उत्तर जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ मला वाटते आपल्याला आवडला आहे, तात्काळ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.